आपण पाहत आहात Satyadarshan News.
विठुरायाची प्रक्षाळ पूजा...थकवा जाण्यासाठी गरम पाणी आणि दह्यादुधानं स्नान. आषाढी यात्रेनिमित्त लाखो भाविकांसाठी कित्येक तास उभे असलेल्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा आज शिनोटा काढण्यात आला. अखंड उभे राहून दमलेल्या देवाचा शिनोटा काढण्यासाठी कित्येक वर्षापासून ही प्रक्षाळ पूजा परंपरा सुरू आहे. आषाढी यात्रेनंतर शेकडो वर्षापासून केली जाणारी प्रक्षाळ पूजा आजही करण्यात आली. आषाढी एकादशीला वारीमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना शेकडो तास अहोरात्र दर्शन दिल्यानंतर थकवा आलेल्या विठुरायाची प्रक्षाळ पूजा करण्यात आली. विठुरायाला गरम पाणी आणि दह्यादुधानं स्नान घालण्यात आले. यावेळी विठुरायाला अकरा देव ब्राह्मणांच्या साक्षीने रुद्राभिषेक करण्यात आला. तसेच सतरा वनस्पतीपासून तयार केलेल्या आयुर्वेदिक काढाचाही नैवेद्य म्हणून देण्यात आला. यानंतर देवाचे नित्योपचार पूर्ववत सुरू करण्यात आले आहे. दरम्यान प्रक्षाळ पूजेनिमित्त श्री विठ्ठल व रुक्मिणी माता मंदिराच्या गर्भकक्षात आणि मंदिरात फुलांची आकर्षक आरास करण्यात आली होती.